नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण बघणार आहोत नववा भाग. आता या लाजाळूच्या झाडाचं लग्नात लाजून पाणी पाणी होणार असा रमण मनात विचार करून हसत होता. तिला मात्र कधी एकदा पोचते असं झालं होतं आणि एकदाचे पोहोचले. सोनालीचे आई बाबा आले. त्यांनी जावयाचं स्वागत केलं. तसे ते जास्त नाराज नव्हते त्यांच्यावर. त्यांनी सोनालीशी असं लग्न केले म्हणून, कारण तिच्या बाबांना त्याचा कॉन्फिडन्स खूप आवडला होता. फक्त तिची आई थोडी नाराज होती, कारण पाहुण्यांनी सोनालीचं नाव ठेवायला सुरुवात केली होती. मुलगीच काहीतरी भानगड असेल, त्याशिवाय का कोणी मुलगा असा तिच्याशी लग्न करेल? प्रेम नाही म्हणते तर गपचूप लग्न केलं तिनं, असे एक ना एक अनेक टोमणे तिच्या आईने ऐकले होते. पण मग सोनालीला सुखात पाहून त्यांनी सुखावल्या त्याही सुखावल्या होत्या. मनाविरुद्ध लग्न झालेली सोनाली आता मात्र माहेरचं नावच घेत नाही. म्हणजे आपला जावाई काय हिरा आहे हे त्यांना कळलं होतं. जे हवं तेच मिळ मिळविण्याची धमक आणि लात मारेन तिथं पाणी काढेन असा रमणचा जिद्दी स्वभाव. चुकीचं त्याला खपत नाही आणि त्याच्या प्रिय माणसांवर भरभरून प्रेम तो करायचा. काय ग सोनाली आणि जावाई बापू जरा लवकर यायचं ना. आई, अहो तुमची मुलगी तयार व्हायला किती वेळ लावते, मी तर केव्हाचा तयार होऊन बसलो होतो. बरं सोनू चल म्हणून आईने तिचा उजवा हात पकडला आणि सोनू हे काय ग, आणि सर्वांनी तिच्या हाताकडे पाहिलं. I love you Raman. Raman Sonali हा तू तर पूर्ण हातभर प्रेमाची मेहंदी काढलीस की, तिची बहीण म्हणाली. तुझं प्रेम आहे त्यांच्यावर, पण इतकं हे आज कळतंय. ती खूप लाजत होती आणि मोठे डोळे करून त्याला दटावत होती. मी काय केलंय, माझ्याकडे का पाहत आहे अशी रागाने. रमण तिला अजूनच खिजवत होता. बघा ना आई, तुमची मुलगी कशी मोठे डोळे करून मला दम देते आणि तशी ती गोरीमोरी झाली. काय करावं याचं, एक तर स्वतःच मेहंदी काढली आणि आता वर मलाच, ती मनात म्हणाली. मग रमण म्हणाला, मी म्हणत होतो तिला की असं नको करू, सगळे तुला हसतील चिडवतील, तर मला म्हणाली असं दे अख्ख्या जगाला कळू दे की माझं तुमच्यावर किती प्रेम आहे ते. आणि असं म्हणून त्याने तिला डोळा मारला आणि तिची नजर खाली गेली. निदान मोठे माणसांसमोर तरी फाजीलपणा नको ना करायला. एरवी काही कमी छळतात का ते मला, पण यांना कोण समजवणार. आता त्याच्याकडे नकोच बघायला, नाहीतर त्याला आणखीनच चेव वा चढेल. आता लग्नाची वेळ जवळ आली होती. सगळे गडबडीत होते, तरीही सोनालीकडे पाहून सगळे हसत होते आणि ती काहीशी लाजत लाजत हसत सगळ्यांना काय हवं नको ते बघत होती. सोनाली तिच्या कामात मग्न होती. तो तिच्या मोहक हालचाली एका जागी बसून पाहत होता. त्याची जास्त कोणाशी ओळख नव्हती आणि त्याने ती करूनही घेतली नाही. तो त्या घरचा जावाई होता आणि जावयासारखाच राहत होता, अंतर राखून. सोनाली हातात अक्षदांचं ताट घेऊन चालली होती आणि त्याने तिचा हात धरला. अहो काय करताय, सोडा ना.
कुणी पाहिलं तर काय म्हणतील? काय म्हणतील? नवरा बायकोचा रोमॅन्स चाललाय असंच म्हणतील ना? म्हणू दे की, मला आवडेल ते. चला, तुमचं आपलं काहीतरीच. ती लाजली. तुम्हाला काय आवडणारच? का गं, तुला नाही का आवडणार? ती गप्प. बोल की गं, उत्तर तरी दे. मी इथं काम करायची का तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची? उत्तरं दे. नाही देणार? बरं मग तू इथेच राहा. मी माझ्यासाठी याच मांडवात दुसरी कोणीतरी शोधतो. शिवाय ब्राह्मण आहेच, आजच दुसरं लग्न करतो. बघ, तुमच्या जिभेला काय हाडबीड आहे की नाही? बघेल तेव्हा चावटपणा. आता चावटपणा करायला दुसरी बायको करू का? तुला चालत असेल तर, कारण तू तर तो करूच देत नाहीस. हो का? मग हे चाललंय त्याला काय म्हणतात? चावटपणा नाही तर आणखीन काय आहे हा? काय हो, जाऊ दे ना मला, सोडा. सोडेन, पण मग पुन्हा मी तुझा हात कधीच धरणार नाही, चालेल ना? ती गप्प. आता काय बोलावं यांना, असं एकदम टोकाचं बोलले हे. सांग की, करू का दुसरं लग्न? तो हसत म्हणाला. मग ती म्हणाली, तुम्हाला ब्राह्मणाची शेंडी दिसली की लग्न करायची हुकी येते का हो? आणि तिच्या बोलण्यावर तो खूप खूप हसला. ए सोनू, अगं कसला भारी विनोद होता गं हा. नाहीतर काय, आपल्या लग्नात असंच केलं ना. अगं ते सर्व तुझ्यासाठीच वेडे. जाऊ द्या, तुमचं काही संपणार नाही. मी काही बोलले की तुम्ही त्यावर उत्तर देणारच. त्यापेक्षा मीच गप्प बसते. माहेरी आलीस पण नवऱ्याला विसरलीस का काय तू? चहा पाणी विचारशील की नाही? अय्या, तुम्ही अजून काहीच नाही घेतलं. तेच तर हवंय म्हणून थांबवली तुला तू. अजून कुठे काही दिलंस? घ्यायला काय आणू तुम्हाला, चहा, कॉफी की सरबत? तिने नको, स्वीट चालेल, ते जेवणात मिळेल. बासुंदीचा स्वीट मेनू आहे. आज मला बासुंदी नको, रसगुल्ला हवा आहे. तो तिच्या अगदी जवळ जाऊन हळूच कानात म्हणाला. इश्शे, जा तिकडे. सांगा ना चहा पाठवू की कॉफी? आणि त्यानं कॉफी घेतली, तिच्या समोर धरली. हा एक घोट घे. काय हे, आपण कुठे आहोत ह्याचं तरी भान ठेवा जरा. तुम्हीच प्या. आणि त्यानं तिच्याकडे पाहत पाहत कॉफीचा कप तोंडाला लावला आणि जिभेला चटका बसला. आ, तो ओरडला. बसला ना जिभेला चटका? लक्ष कुठे असते तुमचं? तुझ्याकडेच. गप्प बसा. मी काय कुठं पळून जाते काय? पळतेस तर आहेस दूर दूर. जास्त भाजलं का हो? ती काळजीने म्हणाली. हो ना, खूप दुखतंय. होईल हं बरं. असंच कसं होईल बरं? तू त्या दिवशीचं तुझं औषध दिल्याशिवाय नाही बरा होणार लवकर. कोणतं औषध? त्या दिवशीचं. तिला आठवेच ना. त्या दिवशी ओठ चावलास तेव्हा कशी ओठात ओठ घेऊन चोखत होतीस, तशीच आता पण जीभ. जा तिकडे, निर्लज्ज कुठले. तिचे गाल लाल झाले होते. आता घरी जाईपर्यंत भेटणार नाही म्हणाली आणि ती लाजून पळून गेली.
तो खूप हसायला लागला. सोनालीची एक दूरची बहीण कोमल तिच्याजवळ आली आणि म्हणाली, ताई, तो मुलगा तुझ्या ओळखीचा आहे का गं? तू मगाशी त्याच्याशी बोलत होतीस ना, म्हणून विचारते तुला. कोण गं? अगं तो बघ, तिथे एकटाच बसला आहे तो. ती रमणकडे बोट दाखवून म्हणाली. सोनाली म्हणाली, हो का? काय गं, तुझं काही काम आहे का त्याच्याकडे? अगं तो किती हँडसम आहे बघ, किती राजबिंडा, रुबाबदार, मला तो खूप आवडला आहे. प्लीज त्याची नि माझी ओळख करू दे ना. त्याचं लग्न झालं आहे का गं? सोनालीला आता रमणची गंमत करण्यासाठी आयती संधी चालून आली होती. ती म्हणाली, नाही, अजून झालं नाही त्याचं लग्न. मग कोमल म्हणाली, त्यानं जर होकार दिला तर मी त्याला लग्नाची मागणी घालणार आहे. मी माझ्या आईला सुद्धा सांगितलं आहे की मला तो आवडला आहे म्हणून. कोमल खूपच लाजत होती. तिला पाहून सोनालीला हसूच आलं. कोमल तर रमणसोबत बोहल्यावर चढायचा विचार करत होती, पण तिची फिरकी घेण्यासाठी ती म्हणाली, हो देते की ओळख करून, त्यात काय एवढं. पण स्वभावाने तो फार तापट आहे ह, चिडका आहे अगदी, आणि हट्टी सुद्धा. असू दे ग, सगळं चालेल, पण किती हँडसम आहे बघ ना तो. आणि त्याचा चेहरा सांगतोय की तो किती रोमॅन्टिक आहे. मला असाच नवरा पाहिजे. हो ग, हँडसम तर आहेतच ते खूप, आणि त्याहून जास्त प्रेमळ, असं म्हणून सोनालीने रमणकडे प्रेमाने एक नजर टाकली. रमण आणि सोनालीचं लग्न विचित्र प्रकारे झालं होतं, त्यामुळे रमणला कोणी पाहिलंच नव्हतं. फक्त तिचे आई बाबा आणि भाऊ एवढेच ओळखत होते. त्याला सगळेजण अमितलाच तिचा नवरा म्हणून ओळखत होते, कारण सर्व लग्नपत्रिका अमितच्या नावाने होत्या. साखरपुडा, हळद सगळे विधी अमितसोबत झाले आणि लग्न मात्र रमणसोबत. आता सोनाली तिला घेऊन रमणकडे आली आणि म्हणाली, अहो रमणराव, बघितलं का तुम्हाला कोण भेटायला आलं? ही माझी दूरची बहीण आहे. तिला तुम्ही खूप आवडला आणि हिला तुमच्याशी लग्न करायचं आहे, अशी सोनाली डोळ्यातल्या डोळ्यात इशारा करत त्याच्याशी बोलत होती. ती त्याची चेष्टा करत होती आणि तोही मनातल्या मनात हसत होता. तुम्ही मगाशी म्हणालात ना तुम्हाला याच मांडवात लग्न करायचं आहे आणि तुम्हालाही कोणीतरी मुलगी हवी आहे लग्नासाठी. तुम्हाला त्रास नको म्हणून मीच शोधून आणली, चालेल ना? कोमल तर आता उड्याच मारायची राहिली होती. खरंच याच मांडवात त्याच्याशी तिचं लग्न होईल असं तिला वाटलं. ती त्याचा हात पकडतच म्हणाली, काय तुम्ही पण मुलगी शोधताय लग्नासाठी? मी तयार आहे, चला आजच आत्ताच लग्न करू. रमण आता बरोबर सोनालीच्या जाळ्यात सापडला होता. तिने बरोबर त्याला कात्रीत पकडलं होतं. तो कोमलच्या हातातून त्याचा हात सोडवत म्हणाला, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. सोनाली म्हणाली, गैरसमज काय त्यात? मगाशी तुम्हीच म्हणत होता ना की तुम्हाला चावटपणा, रोमॅन्स करण्यासाठी एक बायको हवी आहे. आमची कोमलसुद्धा खूप रोमॅन्टिक आहे, अगदी तुम्हाला हवी तशी. तुम्हाला खूप एकटे एकटं वाटत आहे. कोमल मात्र आता त्याला जास्त चिकटली होती. त्याला तिचा स्पर्श नकोसा होता. तो कधीच कुठल्या स्त्रीकडे नजर उचलून बघत नव्हता किंवा स्पर्श करत नव्हता.
सोनालीजवळ तिची चेष्टा करण्यासाठी फक्त इतर बायकांचा उल्लेख करायचा तेवढेच काय ते. तो सोनालीकडे पाहून डोळ्यातूनच विनंती करत होता की हिला इथून कटव आणि सोनाली त्याला डोळा मारून मान हलवू हलवून नाही म्हणत होती. आणि कोमल म्हणाली, ताई यांना इथून जाऊन देऊ नकोस, मी आई बाबांना बोलावते, आज ठरवूनच टाकू काय ते. ती गेली तशी रमणने सोनालीला जोरात जवळ घेतलं. ती शहारली. त्याच्या स्पर्शाने ती लगेच मोहरून जायची. तिच्या गालावरची लाली वाढली होती. तो तिच्या सौंदर्याकडे एकटक पाहत होता. आता तिला सोडूच नये असं वाटत होतं त्याला. ती बघ किती चिकटते आहे मला. मग असू द्या की, तुमचीच इच्छा पूर्ण करते मी. नको ती इच्छा पूर्ण करायला बरं जमतं गं तुला. म्हणजे तुमची इच्छा नाही दुसरं लग्न करण्याची? तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, कशी असेल? अजिबात नाही. तुझ्यासारखी सुंदर, मादक, सेक्सी, खट्याळ, चावट, प्रेमळ बायको असताना. तुझंच प्रेम मला सरत नाही, अगदी पोट भरून पुरून उरतं, मग दुसरीची काय गरज? सोनाली आता त्याच्या शब्दांनी घायाळ झाली होती आणि तो पुन्हा हळूच म्हणाला, तुझाच रात्रीचा हट्ट पूर्ण करता करता माझी दमछाक होते. मी तुझ्या प्रेमात इतका बुडून गेलो आहे की मला श्वासच घेता येत नाही आणि दुसरीला आणून काय करू? सोनाली आता खूपच लाजत होती. त्याच्या नजरेला सुद्धा नजर देत नव्हती, कारण पुन्हा तो त्याच्या नजरेने तिला वेडं करून टाकेल आणि मग तिला तिच्या भावना अनावर होतील. इकडे कोमल तिच्या आईला म्हणाली, आई तो बघ तो मुलगा मला खूप आवडला आहे आणि त्याची सुद्धा इच्छा आहे लग्न करण्याची. चल ना तू. अगं तू काय वेडी झालीस का? तो सोनालीचा नवरा आहे. कोमलला खूप नवल वाटलं. अगं पण तिनंच तर मला त्याची ओळख करून दिली. तिचा नवरा आहे हे मला नाही सांगितलं तिने. अगं ते एकमेकांची सतत चेष्टा करत असतात, काहीतरी झालं असेल त्यांच्यात आणि तूच बरोबर सापडलीस त्यांना. काय नाव सांगितलं त्याचं तिने तुला? रमण. अगं बावळट, तिच्या हातावर तरी बघायचं. Raman, I love you Sonali. Love Raman. अगं पूर्ण हात भरून गेलाय तिचा आणि हे कोमलच्या लक्षातच आलं नव्हतं आणि तिने जीभ चावली. ती पुन्हा तिच्या आईला घेऊन तिथं आली. काय गं ताई, तू का नाही सांगितले हे माझे जिजू आहेत? सोनाली आता खूप हसत होती. ए ताई, जिजू खरंच खूप छान आहेत हा. अगं मी तुझी चेष्टा करत होते, तुझी नाही ती माझी चेष्टा करत होती, समजलं का? कोमल रमण म्हणाला. मग कोमलने हाय जिजू म्हणत हात पुढे केला आणि रमणने दोन्ही हात जोडून नमस्कार केला आणि सोनाली खूप हसत होती आणि तिला जवळ ओढतच रमण म्हणाला, माझी चेष्टा करतेस काय? आता तुला दाखवतोच. काय दाखवणार सांगा ना? असं म्हणून ती त्याच्या तावडीतून सुटून पळून गेली. रमण हसतच म्हणाला, खूपच तयार झाल्यात सोनू राणी, माझी ट्रेनिंग घेऊन लग्न छान पार पडलं. निरोप घेताना आई बाबा म्हणाले, आता लवकर पाळणा हलू द्या घरात. दोघेही बाळाचं आता जरा मनावर घ्या. दोन वर्षे झाली की लग्नाला, आता प्लॅनिंग बंद करा तुमचं. दोनाचे चार हात झाले, आता चारचे सहा हात होऊ द्या. तिची मावशी म्हणाली, जावाई बापू आता दोघात आणा तिसरा आणि रोमॅन्स सगळा विसरा. आणि सगळे हसायला लागले. सोनाली लाजायला लागली. तिचे लाजून लाल झालेले गाल पाहून संधी साधून रमण चावटपणे म्हणाला, आम्ही तर दररोज खूप प्रामाणिकपणे बाळासाठी प्रयत्न करतो, हो की नाही गं सोनू? आणि सोनाली तिथून पळतच जाऊन गाडीत बसली. सगळे खो खो हसायला लागले आणि रमण खट्याळपणे प्रेमाने तिच्याकडे बघत होता. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.